कित्येक वर्षाच्या दुराव्यानंतर राजकीय मतभेद बाजूला सारून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोन ठाकरे बंधू मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येत आहेत. पण या सगळ्यात एक तिसरा खेळाडू आहे ज्याच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण पूर्णच होऊ शकत नाही, ते म्हणजे शरद पवार. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की ठाकरे बंधूंच्या या नव्या युतीत पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सामील होणार का, की पवार साहेब पुन्हा एकदा आपली वेगळी खेळी खेळणार? 23 डिसेंबर रोजी रात्री मातोश्रीवर नेमकं काय घडलं? मध्यरात्री झालेल्या त्या गुप्त बैठकीची इनसाइड स्टोरी काय आहे? आणि जर खरंच पवार, उद्धव, राज हे तिघे एकत्र आले तर मुंबईत काय घडेल? भाजप आणि शिंदेच्या महायुतीचं काय होईल? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि त्या गुप्त बैठकीचा थरार आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात आपण महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकारणाचे अनेक पदर उलगडणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 23 डिसेंबर रोजी रात्री मुंबईच्या राजकीय वर्तुळात प्रचंड हालचाली झाल्या. एकीकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या युतीची घोषणा होण्याचे चिन्ह असतानाच दुसरीकडे शरद पवार गटाच्या हालचालींनी सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. नेमकं काय घडलं मंगळवारी रात्री? उद्धव सेनेचे आमदार सचिन अहिर यांनी याबद्दल एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. 23 डिसेंबर रोजी रात्री उशिरा मातोश्रीवर एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार गटाच्या मुंबई अध्यक्षा राखी जाधव आणि उद्धव सेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत नेमकं काय शिजलं तर सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवार गटाने ठाकरे बंधूंच्या युतीत सहभागी होण्यासाठी काही विशिष्ट जागांची मागणी केली आहे. विशेषतः विक्रोळी, चारकोप आणि दिंडोशी या भागांवर पवार गटाचा डोळा आहे. त्यांनी तसा प्रस्तावच उद्धव ठाकरेंकडे मांडला. पण इथेच खरी मेक आहे. सचिन अहिर यांनी स्पष्ट केलं की ज्या जागांची मागणी पवार गटाने केली आहे तिथे उद्धव सेनेचं आधीपासूनच भक्कम नेतृत्व आहे. स्थानिक पातळीवर शिवसैनिक तिथे वर्षानुवर्षे काम करत आहे, त्यामुळे या जागा सोडणं उद्धव ठाकरेंसाठी कठीण आहे. उद्धव सेनेने पवार गटाला एक काउंटर प्रपोजल दिला आहे, म्हणजेच तुमच्या मागण्यांवर विचार करू पण आमच्या अटींवर. आता चेंडू शरद पवार गटाच्या कोर्टात आहे आणि यात अजून एक ट्विस्ट आहे. एकीकडे मातोश्रीवर चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे राखी जाधव यांनी काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचीही भेट घेतली. म्हणजे पवारांची राष्ट्रवादी नक्की कोणासोबत जाणार, ठाकरे बंधूंसोबत की काँग्रेससोबत, हा संभ्रम अजूनही कायम आहे. सचिन अहिर यांनी तर स्पष्टच सांगितलंय की जर त्यांना काँग्रेससोबत न्याय मिळत असेल तर निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य त्यांना आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, ठाकरे बंधू आता डबल इंजिन झाले आहे आणि त्यांना कोणाच्याही दबावाखाली यायचं नाही आहे.
आता आपण येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. क्षणभर विचार करा, जर खरोखरच शरद पवार, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे तिघे एकाच छताखाली आले तर मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काय भूकंप होईल? सर्वप्रथम मुंबईवर एक हाती वर्चस्व. ठाकरे बंधू एकत्र येणं म्हणजे मराठी मतांचं एकत्रीकरण. मुंबईत आजही मराठी माणूस हा फॅक्टर गेम चेंजर आहे. त्यात जर शरद पवारांची मुस्तेगिरी आणि त्यांची हक्कांची वोट बँक सामील झाली तर ही आघाडी मुंबई महापालिकेत एकतर्फी विजय मिळवू शकते. मराठी अस्मिता आणि पवारांची सोशल इंजिनिअरिंग हे कॉम्बिनेशन भाजपसाठी खूप घातक ठरू शकतं. त्यानंतर द्वितीय, भाजप शिंदे गटाचं टेन्शन वाढणार. आजवर भाजपने विरोधी मतांमध्ये फूट पाडून विजय मिळवले आहे. पण जर राज ठाकरेंचा आक्रमकपणा, उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि पवारांची रणनीती एकत्र आली तर महायुतीसमोर अस्तित्वाची लढाई उभी राहील. मुंबईतून भाजपला हद्दपार करण्यासाठी ही महाआघाडी वज्रमूठ ठरू शकते. त्यानंतर तृतीय, काँग्रेसची कोंडी. जर पवार ठाकरे बंधूंसोबत गेले तर काँग्रेस मुंबईत एकटी पडेल. अशा स्थितीत काँग्रेसला एकतर या आघाडीत दुय्यम भूमिका स्वीकारावी लागेल किंवा स्वबळावर लढावं लागेल, जे त्यांच्यासाठी आत्मघातकी ठरू शकतं. त्यानंतर वैचारिक मतभेद. पण हे तितकं सोपं आहे का? नक्कीच नाही. राज ठाकरेंची हिंदुत्ववादी आणि परप्रांतीय विरोधी भूमिका आणि शरद पवारांची सेक्युलर प्रतिमा हे दोन टोक एकत्र कसे येणार? जर हे तिघे एकत्र आले तर राज ठाकरेंना आपल्या भाषणांची धार बदलावी लागेल का, किंवा पवारांना मवाळ भूमिका घ्यावी लागेल का, हे पाहणं रंजक ठरेल. जर हे जुळलं नाही तर ही आघाडी निवडणुकीपूर्वीच कोलमडू शकते. पण राजकारणात काहीही अशक्य नसतं, हे आपण मागच्या 5 वर्षात पाहिलंच आहे. या सगळ्या घडामोडींवर महायुती गप्प बसलेली नाही. सचिन अहिर यांनी आरोप केलाय की महायुतीमध्ये सध्या काही चालवेल नाही, त्यांचे उमेदवार फोडण्याचं काम सुरू आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर जाऊन नतमस्तक होण्यावरूनही राजकारण तापलं आहे. काही लोक सोयीनुसार स्मृतीस्थळावर जातात असा टोला अहिर यांनी लगावला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की पडद्यामागे खूप मोठं घमासान सुरू आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की ठाकरे बंधू एकत्र येण्यावर जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. शरद पवार गट वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. ते जागांसाठी बार्गेनिंग करत आहे आणि काँग्रेस संभ्रमात आहे. जर पुढच्या 24 ते 48 तासात पवारांनी ठाकरे बंधूंच्या युतीला हिरवा कंदील दाखवला तर 2026ची मुंबई महापालिका निवडणूक ही इतिहासातील सर्वात अटीतटीची निवडणूक ठरेल. तर मंडळी, हे होतं मातोश्रीवरील बैठकीचं सत्य आणि भविष्यातील शक्यतांचं विश्लेषण. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी ठाकरे बंधूंच्या युतीत सामील व्हावं का, की त्यांनी काँग्रेससोबत राहून वेगळी चूल मांडावी? आणि Raj Thackeray व शरद पवार एकाच मंचावर आलेले तुम्हाला आवडतील का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.